नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथे शालेय विद्यार्थ्यांनी दाखवली मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके. बारवाड येथील प्राथमिक शाळेच्या आवारात शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा मर्दानी दांडपट्टा, लाठीकाठी, तलवार चालवणे अशा मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमात या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक अशी प्रात्यक्षिके दाखवून उपस्थित पालक व जनतेकडून प्रतिसाद मिळवला. आजची मुले मुली मोबाईल, टीव्हीमुळे जुने खेळ परंपरा विसरत चालले आहेत, तर आज मुलींना बाहेर एकटे वावरणे धोक्याचे झाले आहे. तेव्हा आजची मुले मुली मोबाईल, टीव्हीपासून दूर राहावी, त्यांना जुन्या चालीरीती, संस्कृती, परंपरा माहीत व्हावी. त्याचबरोबर आजच्या मुलींनी स्वसंरक्षण करावे यासाठी त्यांना मर्दानी दांडपट्टा, लाठीकाठी शिक्षणाबरोबर प्रत्येक मुलाने आपल्या आईवडिलांचा, वडीलधाऱ्यांचा आदर राखावा. यासाठी बारवाड येथील धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठान यांच्या वतीने 10 दिवस मर्दानी खेळ, दांडपट्टा, लाठीकाठी या खेळांचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच प्रशिक्षण सेवेचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहाने पार पडला. प्रारंभी भगव्या ध्वजाचे पूजन सौ श्री रणजित तिटवे यांच्या हस्ते, आप्पासो चौगले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. फोटोपूजन सौ श्री मारुती चौगले यांच्या हस्ते, छत्रपती संभाजी महाराज व शिवाजी महाराज पुतळ्यांचे पूजन शिवाजी पाटील व राजू पाटील धामणे यांच्या हस्ते, तर शस्त्रांचे पूजन फौजी दिग्विजय चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांकडून त्यांच्या आईवडिलांची पाद्यपूजा करण्यात आली. यावेळी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके 10 दिवस उपस्थित राहून प्रशिक्षण दिले त्या वस्ताद मंडळींचा सत्कार करण्यात आला. यावेळी या लहान लहान विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके दाखवून उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. त्याचबरोबर नीलकंठ माने हुपरी यांचे धर्मजागृती विषयावर व्याख्यान झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष माने यांनी केले. एकंदरीत बारवाड येथे गेली 10 दिवस शिवमय वातावरण झाले होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, SDMC सदस्य, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे 10 दिवस चाललेले मर्दानी खेळांचा प्रात्यक्षिक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला लाईक, शेअर व कमेंट व सबस्क्राईब करून हिंदू धर्माच्या अशा बातम्यांना चालना द्या, तसेच शिवभक्त बना अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
जीवन हे सदैव यशमय राहील म्हणून या संस्कार शिबिराचे आयोजन आपल्या प्रतिष्ठानतर्फे सौभाग्यवती भाग्यश्री मारुती चौगुले विनंती करतोय की पुण्यश्लोक धर्मवीर संभाजी महाराजांचं पूजन आदरणीय श्रीयुक्त राजाच्या जीवाशी खेळत हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. शस्त्रनीती गणपती गजतीनं केलं पाहिजे.
मातीमध्ये जन्मलो त्या सशक्तीकरण व्हावं, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागृत व्हावा. मुली असतील त्यांनी आपापल्या पालकांच्या समोर लगेच
बनवा इकडे ये की, तुम्ही इकडे या.
खुर्चीच्या पाठीमागे थांबा. यांना विनंती करतोय की त्यांनी माईक महाराज की धर्मवीर.
ए, इकडे बघ.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. सर्वांनी तयार राहायचं आहे आणि पाद्यपूजनाला सुरुवात करायची आहे. मुलांना सांगितलेले आहे. हा, सुरुवातीला पाय धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर पुष्प अर्पण करायचं आहे. जे तुम्ही ताटामध्ये आणलेलं आहे ते पुष्प ठेवायचं आहे आईवडिलांच्या चरणावरती आणि मग आरती ओवाळायची.
ए पगो पगो, असं हे कर.
पाद्यपूजनाचा कार्यक्रम होईल.
ए ए, तळ खुंड तळ हेंग कोंड्रे, हा हेंग कोंड्रे हेंग.
ओवाळा नमस्कार करा.
हा.
आई वडिलांच्या आशीर्वाद तुमच्या सदैव पायी, त्याच शिवचरणी प्रार्थना.
साक्षात पर
चौगुले यांच्या अमृत हस्ते या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये श्री रंगराव बर्णे यांच्या अमृत हस्ते निलेश कोळी वस्तादांचा सत्कार होतो. त्यांचा देखील शर्वीर गुरुगे यांचा सत्कार होतो. आदरणीय श्री त्यांचे बंधू सत्कार टाळ्यांच्या गजरामध्ये महाराज.
वस्ताद.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे, टाळ्या. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
अफजलखानाच्या वधाने.